जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. साधकनिरूपण श्री महाराजांच्या सेवेत पाहत असताना आपण कालपर्यंत या समासातील 24 ओव्या पाहिल्या. साधना करणे ही एक अशी अवस्था आहे की ज्या अवस्थेमध्ये पूर्णपणे आत्माकार तर साधक झालेला नसतो, पण प्रवास मात्र संपूर्णपणे त्या दिशेनं असतो. इथे फसवेपणा असत नाही, स्वतःची केलेली गोड गैरसमजूत असत नाही की मी साधना करत आहे. साधक ही अत्यंत प्रामाणिक दशा आहे. वास्तविक आपण काय करतो, जर आपल्या घरी प्रासंगिक देवाधर्माचं काही होत असेल, काही कुळाचार होत असतील, समजा आपण काही देवस्थानांना भेट देत असू, दर्शनाला जात असू, तर आपण असं समजतो की आपण परमार्थ मार्गावरती आहोत. समर्थ या समजांना छेद देतात. स्पष्टपणे त्यांनी विभाग केले की बद्धदशा, मुमुक्षुदशा, साधकदशा आणि सिद्धदशा. याआधी त्यांनी हेही स्पष्ट केलं की भगवंत म्हणजे नेमकं काय, ज्ञान होणं म्हणजे नेमकं काय. त्या मार्गावरती जाण्याची तळमळ ज्याला उत्पन्न होती त्याला समर्थांनी मुमुक्षु असं नाव दिलं. आणि तळमळ झाल्यानंतर प्रत्यक्ष त्या मार्गावरून जो वाटचाल करतो त्याला समर्थ साधक म्हणतात. आपले अनेक प्रकारचे भ्रम समर्थ यांना त्या मार्गानं दूर करत आपल्याला हळूहळू पुढे नेतात. ईश्वराची भक्ती पण पहा, आपली समजूत अशी असते की कुठल्या तरी मूर्तीची पूजा केली किंवा कोणत्या तरी ग्रंथाची पूजा केली म्हणजे भक्ती केली. ती पूजा करणं हा भक्तीचा एक महत्त्वाचा भाग निश्चित आहे, पण केवळ ती पूजा करणं म्हणजे भक्ती नव्हे, हे सुद्धा समर्थांनी आपल्याला पटवून दिलं. हे पटण्यासाठी ज्या भगवंताची मूर्ती आपण पूजतो किंवा जो ग्रंथ आपण पूजतो त्यात सांगितलेलं तत्त्वज्ञान आपल्या आत्म्याशी संबंधित आहे. ती मूर्ती हे त्या आत्म्याला दिलेलं सगुण रूप आहे, हे समर्थांनी आपल्याला समजावून सांगितलं. त्यामुळं घडतं काय, उपासनेकडे साधनेकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलतो, तो एक प्रकारे शुद्ध होतो. समर्थ रामदास जेव्हा साधकनिरूपण करतात त्यावेळी ते मुख्यतः पहा आत्मज्ञान आणि आत्मज्ञानाच्या दिशेने जाणारे मार्ग या संबंधीचाच उपदेश आपल्याला करत आहेत.
म्हणजे साधकाच्या देहदशेमध्ये काहीही फरक पडलेला नाही, पण साधक आत वळलेला आहे, अंतर्मुख झालेला आहे, आतच असलेल्या चैतन्याला, स्वरूपाला शोधत आहे. आता ही गोष्ट सूक्ष्मातील आहे. वरकरणी केली जाणारी म्हणजे बाह्य इंद्रियांनी केली जाणारी भक्ती ही देहाच्या अंगानं दिसून येते, पण आतील भक्ती दिसणार कशी आणि आतील भक्तीचं लक्षण तरी सांगणार कसं? गणपतीची पूजा कशी करायची हे पुस्तकात दिसेल, देवीची पूजा कशी करायची, रामाची पूजा कशी करायची, शिवलिंगाची पूजा कशी करायची याचं शास्त्र ठरलेलं आहे. त्याबद्दलची लक्षणेही आहेत, त्याबद्दलची कृतीसुद्धा आहे. पण समर्थ आपल्या आत्मदेवाला पूजायला सांगतायत. ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची, असं ज्ञानेश्वर महाराज जे म्हणतात तोच उपदेश समर्थांनी केलेला आहे. या आत्मदेवाचं पूजन करणारा साधक असतो हे समर्थांना निक्षून सांगायचं आहे. जो 24 ओव्यांचा परामर्श आपण पाहिला त्या ओव्यांमध्ये समर्थांनी साधकाचे प्रयत्न परखडपणे सांगितले की तो कसा विवेकाचा वापर करतो, कसा श्रद्धेचा, भक्तिभावाचा वापर करतो, कसे आपल्यातले दोष दूर काढण्याचा आणि आत्म्याकडे सरकत जाण्याचा प्रयत्न करतो. यासाठी कधी तो श्रवणाचा आधार घेईल, कधी सत्संगतीचा आधार घेईल, तर कधी स्वतःच्या निश्चयाचा आधार घेईल. मुख्य बाब ही की देहरूपाने त्याच्यामध्ये काहीही बदल होत नाही, पण अंतस्थिती त्याची मात्र बदलत जाते. संन्यस्त वृत्तीचं वर्णन करताना माऊली एके ठिकाणी म्हणतात, मी माझे ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. आपण काय समजतो, भगवी वस्त्रे अंगात घातली, घरादाराचा त्याग केला म्हणजे तो संन्यासी. पण माऊलींची व्याख्या पहा, मी माझे ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण. ज्याला स्वतःच्या मीचा विसर पडलेला आहे त्याला माऊली संन्यासी म्हणतात. साधक दशा अगदी अशीच आहे. देहरूपानं तो आहे. देह आहे म्हटल्यानंतर देहाला लागलेली कर्मेसुद्धा आहेत. अगदी श्वास घेण्यापासून, जेवण्यापासून ते नातेसंबंधांपर्यंत आणि आपापल्या कर्तव्यांपर्यंत त्या सगळ्या कर्मांमध्ये तो आहे, पण असूनही अलिप्त आहे. समर्थांच्याच भाषेत सांगायचं झाल्यास न हो न असणे अशी त्याची दशा आहे. आता ही 25वी ओवी पहा. समर्थ म्हणतायत, विवेक बळे गुप्त झाला, आपे आप मावळला, दिसतो परी देखेला नाहीच कोणी.
आता हे विवेकबळ कोणतं आहे? आत्ता जो आपण माऊलींच्या शब्दातला विषय पाहिला, मी माझे ऐसी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, हे जो स्वतःच्या बाबतीत घडवून आणतो तोच खरा विवेकी आहे. समर्थ म्हणतात विवेक बळे गुप्त झाला. गुप्त झाला म्हणजे काय? उरला नाही. उरला नाही म्हणजे काय? मीपणानं उरला नाही, पण देहानं मात्र राहिला. म्हणून समर्थ शब्द वापरतात, दिसतो परी देखिला नाहीच कोणी. देह लोकांना दिसतो, पण त्या देहामध्ये तो जो साधक आहे तो त्या देहाला मी समजत नाही. न हो ना असणे हे जे समर्थांचे शब्द आहेत त्याचाच हा एक प्रकारे विस्तार आहे. फक्त इथं समर्थ विवेकाला महत्त्व देत आहेत. विवेक बळे गुप्त झाला. हा विवेक ही सांभाळण्याची गोष्ट आहे. जसं मला अमुक एक उपदेश सद्गुरूंनी केला, इथे विषय संपत नाही. त्या उपदेशाचं चिंतन मनन आवश्यक आहे. तसंच विवेकाच्या बाबतीत आहे. नित्यानित्य वस्तू विवेक हा किंवा आत्मानात्मविवेक हे विवेकाचं व्याख्यात्मक स्वरूप जरी झालं तरी साधकाच्या ठिकाणी त्या विवेकाचा अभ्यास आवश्यक आहे. प्रत्येक कर्मामध्ये, प्रत्येक घटनेमध्ये, प्रत्येक क्षणी साधक विवेकाला सांभाळून असतो. प्रत्येक क्षणाला त्याच्यामध्ये हा विचार असतो की नित्य काय आहे आणि अनित्य काय आहे. आपला देह आणि देहामध्ये असलेलं मन, बुद्धी, चित्त, अहंकार या सर्व गोष्टी अनित्यामध्ये येतात, तर आपलं आत्मस्वरूप हेच केवळ नित्य आहे याचं स्मरण राखण्याचा तो अभ्यास करतो. हा एक प्रकारे वृत्तीचा अभ्यास आहे. व्यवहारात पहा, आपण भाजी खरेदी करायला गेलो आणि दोन भाजीवाले आहेत. ज्याच्याकडे कमी दरात चांगली भाजी मिळते त्याच्याकडून आपण घेतो. हा व्यवहारातला एक प्रकारे विवेकच झाला नाही का? विवेक हा त्यावेळी काही आपण अभ्यासत बसत नाही. काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे व्यवहारदृष्ट्या आपल्या वृत्तीमध्ये ठसलेलं आहे. अध्यात्मात अशाच पद्धतीनं नित्य आणि अनित्य हे जेव्हा वृत्तीवरती ठसतं तेव्हा साधक विवेकी होतो. आपण काय करतोय आणि आपल्याला काय करणं अपेक्षित आहे या दृष्टीनं साधकाचे विचार बदलायला लागतात. आपण कुठे आसक्त होतोय का? आपण कुठे अडकत आहोत का? आपण सुखदुःख अनुभवतोय तर कशामधून अनुभवतोय? विषयासक्त होऊन तर आपण सुखदुःख अनुभवत नाहीये ना? या दृष्टीनं त्याचे विचार असतात. आतमध्ये विवेक असल्यामुळं अशा पद्धतीनं ते विचार घडत जातात.
ज्याच्याजवळ विवेकच नाही तो प्रवाहाबरोबर केवळ वाहत जाईल. आज कशाचं दुःख करेल तर उद्या कशाचं सुख करेल, परवा पुन्हा दुःखात अडकेल आणि त्याच्यानंतर पुन्हा सुखामध्ये अडकून जाईल. विवेकी पुरुष मात्र असं वर्तन करत नाही. नित्य आणि अनित्य याचा विचार दृढ झाल्यामुळं वर्तनामध्ये विवेक उतरलेला असतो. समर्थ म्हणतायत, या विवेकाच्या बळानं तो गुप्त होतो. याचा अर्थ असा की प्रत्येक क्षणी केलेल्या या विवेकाच्या अभ्यासामुळं आपण म्हणजे हा देह नाही या जाणीवेपर्यंत तो जाऊन पोहोचतो. सद्गुरूंनी तोच उपदेश केलेला आहे की तू देह मन बुद्धी नाही आहेस, तू सच्चिदानंद आत्मा आहेस. समर्थांचेच शब्द आहेत, ऐक शिष्या येथीचे वर्म, स्वये तूची आहेसी ब्रह्म. पण हे सद्गुरूंनी सांगणं आणि त्या जाणीवेपर्यंत पोहोचणं याचा प्रवास साधक विवेकाच्या बळानं करतो असं समर्थ म्हणतायत. देहधारी साधक असल्यामुळं प्रत्येक क्षणाला त्याला कर्म लागलेलं आहे आणि प्रत्येक कर्म इंद्रियांच्या मार्फतच केलं जातं. माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सर्वेंद्रियांच्या अंगणी विवेक करी राबणी, साचची करचरणी होती डोळे. साधकाच्या प्रत्येक इंद्रियाच्या ठिकाणी विवेक राबतो असे शब्द ज्ञानेश्वर महाराज वापरतात. याचा अर्थच असा की इंद्रियांच्या माध्यमानं केलेल्या प्रत्येक कर्मामध्ये विवेक विचार साधक ठेवतो. यालाच विवेकाचं बळ वापरणं असं म्हणतात. समर्थ म्हणतायत, या बळाचा परिणाम असा होतो की साधक देहरूपाने स्वतःला विसरतो, मीपणानं नाहीसा होतो आणि आपोआप मावळून जातो. विवेक बळे गुप्त झाला, आपे आप मावळला. इथे सुद्धा आपे आप हा शब्द महत्त्वाचा आहे. मीपणानं विसरणं ही गोष्ट मीपणा बाजूला ठेवून घडावी लागते. माझ्या मीपणा विसरण्यामध्ये माझाच अहंकार अडकला तर मीपणा राहिलाच ना. जसं की मी पूजा केली याचं जर स्मरण राहिलं, याचाच जर अभिमान राहिला की मी कशी पूजा करतो, तर ती पूजा ठरणारच नाही. मी अमुक लाख जप केला, अमुक कोटी जप केला, अमुक यात्रा मी केल्या, अशा पद्धतीचा अभिमानच जर साधनाचा धरला तर ते साधन ठरलंच नाही. तसंच मीपणाला आपला मीपणा बाळगून विसरता येत नाही. मीपणा जाणे ही आपोआप सहज होणारी क्रिया आहे. फक्त या क्रियेमध्ये साधकाला विवेकाचं बळ उपयोगी पडतं एवढं समर्थांना मांडायचं आहे.
आपोआपच ती घटना घडून येते. gondavalekar maharaj तर एके ठिकाणी स्पष्ट म्हणतात की साधकाच्या नकळत त्याचा मीपणा निघून जातो. तो जर कळतेपणी गेला तर तो अहंकाराच्या भूमिकेवरतीच राहिला. मीपणा नकळतपणे जाणं, आपोआप जाणं हे साधनेतील मर्म आहे. विवेक बळे गुप्त झाला, आपे आप मावळला. मग मगाशी बघितल्याप्रमाणे असा साधक दिसतो मात्र, पण तो असत नाही. दिसतो परी देखिला नाहीच कोणी. त्याची आत्मस्थिती कोणालाही कळून येत नाही. तो देहानं दुसऱ्याला दिसतो, लोकसुद्धा त्याला देहानं ओळखतात आणि पाहतात, पण त्याच्या ठिकाणी मात्र तो त्या देहामध्ये अडकलेला नसतो. तो असतो त्याच्या स्वरूपापाशी, आणि ते स्वरूप काही लोकांना दिसत नाही. लोकांना केवळ देहच दिसतो. म्हणून समर्थ म्हणतात की तो दिसतो पण त्याला कोणी पाहतच नाही. मी पण मागे सांडिले, स्वये आपणास धुंडिले, तुर्येसही ओलांडिले या नाव साधक, अशी सुंदर ओवी समर्थ पुढे मांडतात. मीपणाचा तो संपूर्णपणे त्याग करतो. त्याग करतो याचा अर्थच त्याग करण्याचा अभ्यास करतो. स्वये आपणास धुंडिले, आपणच आपला शोध घेतो. आणि हेच तर मर्म आहे ना परमार्थाचं. पहावे आपणासी आपण या नावज्ञान. ते जो प्रत्यक्षपणे आचरतो तो साधक असतो हे समर्थ सांगतायत. मीपणा पूर्ण सोडून देऊन आपल्याच आत आपल्या स्वतःचा शोध घेतो. आणि हा शोध घेताना अर्थातच तो जागृती, स्वप्न, सुषुप्ती या अवस्थांनाही ओलांडतो आणि तुर्येपर्यंत पोहोचतो. नुसतं पोहोचत नाही तर तुर्येसही ओलांडिले असे शब्द समर्थ वापरतात. या तुर्येच्याही पलीकडे जातो. तुर्येबद्दल विस्तृत विवरण पूर्वी निरूपणामध्ये आलेलं आहे. आपल्याला आत्म्याची जाणीव आहे, ही जाणीव असलेली दशा म्हणजे तुर्यावस्था आहे. मी तिथे शिल्लक असतो, आत्मानुभव घेणारा साक्षी तिथे शिल्लक असतो. ही तुर्यावस्था सुद्धा अत्यंत दुर्मिळ आहे. जास्तीत जास्त शांत अवस्थेचा अनुभव पुष्कळ साधकांना येतो, पण शांत दशेकडून शून्यावस्थेकडे सरकणं आणि शून्याकडून तुर्येमध्ये जाणं हा खूप लांबचा पल्ला आहे. साधक हा सगळा पल्ला पार करतो हे समर्थांना सुचवायचं आहे. ज्यावेळी तुर्यावस्थेमधल्या साक्षीचाही लय होतो तेव्हा साधकाचा प्रवेश उन्मनी अवस्थेमध्ये होतो. ही अवस्था आत्मस्वरूप होण्याची अवस्था आहे. अगदी या अवस्थेपर्यंत साधक जातो असं समर्थ सांगतायत. तुर्येसही ओलांडिले या नाव साधक.
इथं एक गोष्ट समर्थांनी अशी सांगितली की या आत्मज्ञानापर्यंत जाणाराही साधक आहे आणि खरं म्हणजे ज्याला आत्मज्ञान झालेलं आहे तो सुद्धा साधकच आहे. कोणत्याही संत सत्पुरुषांना जाऊन तुम्ही विचारलं तर ते असंच म्हणतील की मी अजून साधकच आहे, मी पूर्ण झालो असं स्वतः भगवान शंकरही म्हणत नाहीत. तेही म्हणतात की मी या मार्गावरती अजूनही चालत आहे. माऊलीसुद्धा म्हणतात की मी याच मार्गावरचा प्रवासी आहे. अनेक संत आपण स्वतःसुद्धा प्रवासी असल्याचीच ग्वाही देतात. समर्थही इथे तेच सांगतायत की अवस्था पार करणारा हा साधक आहे निश्चित, पण तो काय करतो तर आधी मीपणा टाकून या प्रवासामध्ये शिरतो, स्वतःला शोधण्याचा प्रयत्न करतो. समर्थांची पुढची ओवी पहा. पुढे उन्मनीचा सेवटी आपली आपण अखंड भेटी. उन्मनीच्या शेवटी म्हणजेच उन्मनीमध्ये गेल्यानंतर कालांतरानं त्याला आपलाच आपण भेटतो, स्वतःलाच स्वतःची ओळख होते. अखंड अनुभवी ज्याची दृष्टी या नाव साधक. अखंडत्वानं आपल्या स्वतःच्याच स्वरूपामध्ये जो राहतो, आपल्या स्वतःलाच जो पाहत राहतो त्याला साधक म्हणतात. उन्मनीचा सेवटी असे शब्द समर्थांनी वापरलेत. याचा अर्थच असा की उन्मनीमध्ये प्रवेश होऊन उन्मनी दशेमध्ये दीर्घकाळ राहण्यानं आपल्या स्वतःची आपल्याला भेट होते. पुन्हा ही होणारी भेट ही सहज आपोआप होणारी भेट आहे. मुद्दाम केली जाणारी ती घटना नाही. मुद्दाम कुणी सूर्यकिरणे आपल्या घरामध्ये आणत नाहीत. आहेच सूर्य म्हणून किरणे आपोआप सहज आपल्या घरामध्ये येतात. त्या पद्धतीनंच आत्म्याचं ज्ञान हे सहजगत्या होतं, आपोआप घडून येतं. साधक फक्त एकामागून एक अवस्थांना ओलांडून तुर्येलाही पार करतो आणि उन्मनीच्या शेवटपर्यंत जातो. थोडक्यात काय तर आपल्या स्वतःला तो संपूर्णपणे आत्म्यामध्ये विलीन करतो आणि आत्माकार होऊन जातो. असा साधक आहे. साधकनिरूपण पुढेही सुरूच आहे, ते आपण यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.